केंद्रशासित मराठी माणसाला न्याय, मराठी माणसाला न्याय, मराठी माणसाला न्याय
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
सरकारी खात्यांमध्ये अ, जे लाचखोरांना पकडण्यासाठी
सरकार असो किंवा भाजपचं सरकार असो, जेव्हा आम्ही भाजपसोबत होतो आणि तिथे भाजपचं सरकार होतं तेव्हा देखील आम्ही त्यांच्या विरोधात बोललो होतो. आणि आज जरी काँग्रेसचं सरकार असेल, सरकार कोणाचंही असलं तरी आम्ही मराठी माणसाच्या सोबत राहू, अन्याय हा सहन करणार नाही, ही ठाम भूमिका आमची आहे. आणि म्हणून त्यावेळी जी मागणी होती ती आज देखील आहे की बेळगावला लगेच केंद्रशासित केलं पाहिजे आणि त्यानंतरच पुढचा निकाल काही लागला पाहिजे.
आदित्यजी, ह्या तुमच्या आज मेळावा आहे, शिवसेनेचा आपल्या बेळगावात जात होती, मात्र त्यांना पोलिसांनी रोखलं.
आपल्याला माहिती आहे, आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने सकाळी जे स्पीकरची निवड होती त्याच्यावर बहिष्कार टाकलेला आहे आणि मंत्र्यांचा परिचय याच्यावर देखील बहिष्कार टाकलेला आहे. खरं म्हणजे मंत्र्यांचा परिचय हा सगळ्यांना चांगलाच आहे. किती वॉशिंग मशीनमधून कोण कोण आलेलं आहे, कोण कसं सुरतेला पळालं होतं, गुवाहाटीला पळालं होतं, हे सगळं आम्हाला माहिती आहे. पण मुळात काल आम्ही बिनविरोध केला ही निवडणूक आणि त्यानंतर जे नाव पुढे आलं, जे अध्यक्ष आज झालेले आहेत, ज्यांची निवड झालेली आहे, ते अध्यक्ष मागच्या वेळी देखील गेल्या अडीच वर्षामध्ये आपण पाहिलं असेल एक घटनाबाह्य सरकार चालवण्यासाठी मदत करत होते. त्याच अध्यक्षांनी लवाद म्हणून जो निकाल दिला, मग शिवसेना फोडण्याचा असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस फोडण्याचा असेल, हा अन्याय, ही जखम ही ताजी आहे. आणि आमची हीच माफक अपेक्षा आहे की पुढच्या पाच वर्षामध्ये त्यांच्या अध्यक्षतेखाली असा पुन्हा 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 अन्याय होणार नाही ही आमची अपेक्षा आहे. त्यांच्याकडून गॅरंटीही मिळणं गरजेचं आहे की जो अन्याय, जे काही संविधानाचा अपमान गेल्या अडीच वर्षात त्यांनी केला लवाद म्हणून, तो पुन्हा होणार नाही, हे कोणीतरी आम्हाला आश्वासन देईल का, हा एक मोठा प्रश्न होता. तसंच आपण पाहताय जो आनंद सोहळा किंवा कौतुक सोहळा चालला आहे, त्या कौतुक सोहळ्यात ठीक आहे, स्वतःचं कौतुक करू शकतात, इतर नेते गटनेते देखील अध्यक्षांचं कौतुक करतील, पण हे एका बाजूला होत असताना बेळगावमध्ये जो मराठी माणसावर अन्याय होत आहे, कालपासून आपण पाहतोय वातावरण चिघळत गेलेलं आहे, काही आमच्या तिकडच्या कार्यकर्त्यांना अटका झालेल्या आहेत. हे सगळं जे होत आहे ते आम्ही पाहू शकत नाही. आणि कुठे ना कुठेतरी ह्या सरकारने, जे ई व्ही एमचं सरकार महाराष्ट्रात आलेलं आहे, त्यांनी सांगावं, कारण मागच्याच वर्षी आम्ही जेव्हा आवाज उठवला होता तेव्हा त्यावेळच्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की बेळगाव ह्या परिसरात अधिकचा फंड देऊन, सोयीसुविधा देऊन तिकडच्या मराठी माणसांना न्याय देण्याचा प्रयत्न होईल. पण अजून ते कुठपर्यंत न्याय देऊ शकलेले आहेत? जो काही अन्याय होता तो रोखू शकतात का? केंद्रात जे भाजपचं सरकार आहे ते केंद्रशासित बेळगावला करणार का? हा आज महत्त्वाचा प्रश्न आहे, त्याचं देखील उत्तर मिळणं गरजेचं आहे.
त्यांचं म्हणणं की ते काँग्रेस
झालेली आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेत यावेळी सोळा टक्क्यांनी घट झालेली आहे.
अँटी करप्शन डिपार्टमेंट हे बंदच होईल, कारण आपल्याला माहिती आहे पूर्ण मंत्रिमंडळच हे भ्रष्ट लोकांचं असणार आहे. तरी देखील मी पुन्हा एकदा आपलं लक्ष कितीही कुठे आपण वेधण्याचा प्रयत्न केला तरी बेळगाववरच नेईन, कारण आज जे सरकार हे स्वतःला महाराष्ट्राचं सरकार म्हणत आहे, हे ई व्ही एमचं सरकार आहे आणि ह्या सरकारने आम्हाला उत्तर दिलं पाहिजे की बेळगावमध्ये जे मराठी माणसावर अत्याचार होत आहेत त्याबद्दल काय.
आदित्यजी, मुंबईत झाडांची कत्तल केली जाते, कशा प्रकारे
बेळगाव मला वाटतं झाडं तर आहेच, पण मध्यंतरीच्या काळात मी जे सांगितलं होतं पिलर रंगवण्यात जो भ्रष्टाचार झाला सत्तर चौऱ्याहत्तर कोटीचा, तो किती महत्त्वाचा ते देखील काढा.
लाडकी बहीण असताना आम्ही कोर्टात देखील मागणी केली होती आणि ही कोर्टाची केस जी आहे ती कोर्टाची केस त्याचा निकाल लागेपर्यंत आमची सतत ही मागणी राहिली आहे, अनेक वर्ष राहिलेली आहे ही मागणी की तो परिसर जो पूर्ण आहे तो केंद्रशासित करावा, कुठच्याही राज्याचा म्हणजे कर्नाटकाचा त्याच्यावर अधिकार नसावा.
आदित्यजी, समाजवादी पक्षाला काल तुम्ही म्हणाले होते, मात्र जितेंद्र आव्हाड आता म्हणत आहेत की ते आमच्या सोबतच आहेत, ते आमचे मित्र पक्ष आहेत.
चांगलं आहे ना, आमची भूमिका आहे काय, कारण आमच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल भायखळ्यात असेल किंवा आमच्या उत्तर पश्चिमच्या सीटमध्ये पण कोणी कोणाच्या ईडीच्या भीतीमुळे वगैरे काम नाही केलं स्पष्ट, म्हणून आमची भूमिका स्पष्ट आहे.
तुम्ही
आणि हे आणि एक मिनिट, मी हे परत एकदा सांगतो, अखिलेशजींची जी सपा आहे ती आमच्यासोबत इंडिया आघाडीमध्ये आणि ते तिथे चांगलं काम करते.
जितेंद्र आव्हाडांच्या भूमिकेला एक मिनिट, जितेंद्र आव्हाडांची जी भूमिका
आदित्यजी, विरोधी पक्षनेत्याचा आवाज घुमणार आहे की नाही? विरोधी पक्षनेत्याचा आवाज घुमणार आहे की नाही विधानसभेमध्ये?
नक्कीच घुमतं ना.
राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस मात्र तुमच्यामध्ये कुठे दिसत नाहीये.
बघा, आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून हा इथे भूमिका ही मांडलेली आहे, महाराष्ट्र म्हणून मांडत आहोत.